नमस्कार मंडळी.
नमस्कार, शुभ सकाळ.
तर आता वाजले सकाळचे 7 आणि आमच्या ब्लॉगमध्ये
सगळ्यांचं स्वागत.
तर काय करू राहिली सोनूची मम्मी?
सोनूला मटकी.
कशी कशी करणार आहे तू?
आता हिला मी स्वच्छ धुवून घेतलं बघा आणि मिठाच्या पाण्यामध्ये शिजवून घेऊ राहिले. नंतर कांदा, कोथिंबीर, थोडीशी हळद याची फोडणी देणार आहे.
दाखवतो मी तुम्हाला कशी फोडणी देती.
हा, तिकडं सोनूला फुलं आणून ठेवले पूजेला, पाणी आणून ठेवलं, ताट ठेवलं, तो आंघोळ करून आला पूजा करत. घर पण आमचं आवरून झालं आणि फरशी पण पुसून झाली.
किती वाजता उठली?
5 वाजता.
इकडं समू झोपेले. सीताच्या चपात्या चालल्या भाऊ इकडं चुलीवर. चुलीवर कसं काय?
आज लाईट गेली ना, त्याच्यामुळे चुलीवर आले.
हां, माय कुठे गेली मोठी?
दूध आणायला गेले वाटतं.
अच्छा, मायकडे गेलो होतो मी, पण माय दूध आणायला गेली काय कोण?
हा, दूध आणायला गेले असं त्या.
हे काय किती अडचण आहे या कपाटात ही, पाय बरे.
सोनू चप्पा जागाच नाही ठेवायला, पण मी आता एक एक कप्पा आवरणार आहे रोज, सगळं काम आवरलं की.
माय आली पा दूध घेऊन, पाहू दी.
हे बाय दूध आणलं शारदा काकाच्या इथं.
किती?
हे 10 रुपयाचं.
हा, तर पहा 10 रुपयात आम्हाला जवळजवळ लहान अर्धा तांब्या.
हा. चांगलं देते ती.
हा, आणि गावरान गाईचं दूध आहे ना मग?
हा, गावरान गाईचं.
तर चला आता तुम्हाला सोनूची मम्मी कशी फोडणी देत ते दाखवतो.
तेल टाकलं बघा मी 2 पळ्या याच्यामध्ये.
हा.
आणि आता टाकू राहिली मी मोहरी.
कढई कशाची अशी मळकी मळकी?
मळकी नाही ना हो, त्याच्यामध्ये मटकी शिजून घेतली सोनूच पप्पा म्हणून तशी झाली. जिरं.
शांत बसते का? अय.
नंतर त्याच्यात टाकते मी हिरव्या मिरच्या, लगेच कांदा, आणि याला चांगलं परतून घ्यायचं बघा ताई. याच्यामध्ये मी सुहाना मटन मसाला थोडासा, थोडी
मटन मसाला नको म्हणू, गरम मसाला म्हण.
हा, सुहाना गरम मसाला, परवीन मसाला आणि थोडीशी हळद घेतलेली बघा.
त्या पाऊसला जरी मटन मसाला नाव असलं तर मटणाचा आणि त्याचा काही संबंध राहत नाही बरं. शेवटी तो मसाल्याच्या पदार्थापासूनच बनलेला राहील ना.
पण कोणाकोणाला वाटतं मटन मसाला म्हणजे मटणाचाच, म्हणजे त्याच्यात काही मटणाचं असतं.
नाही नाही, तसं काही नाही राहत.
थोडासा हलवा तुम्ही याला, मी समोर बघून येते.
मीच बघून येतो ना.
बरोबर.
मीच बघून येतो.
काय?
बोट चोके, अय बोट चोके.
बोटू पुराणी काय सोनू?
हो.
भूक लागली ग तिला.
आता लोक झोपेल होती, आता उठली, बोट चोकायला लागली भूक लागल्यामुळे.
बोट चोके.
उठलेली का पण?
डोळे लावले पप्पा तिला आवाज देते, डबल उठती.
काय बोट चोके, बोट चोकी, आ? आ, बोट चोकी तू टकली बी आहे तू. अय अगं ठसका झाला इकडं.
2 मिनिटं तिला बाहेर न्या तुम्ही, थोडं होणारच आहे ठसका आज मसाल्याची भाजी.
घेरतील बाहेर.
एक मिनिट हा.
धरता येते का तुला?
हा नाही बेटा, बाहेर सोडून थोडस.
ए बाई,
ह्या असं होतं पा, ह्या घरात स्वयंपाक केला तर तळलं काही.
हा तळलं ते चांगलं. आता हे बघा, याच्यामध्ये तेलामध्ये मसाला तळून घेते. आणि आता टाकते ही शिजलेली मटकी.
20 रुपये पावशेर आहे मोड आलेली मटकी आमच्याकडं.
दूध
वाचलं दूध.
वाचलं
ती खिडकी जरशी उघडी करायची ना का मग.
ते
ते काय झालं, लयच अडचण झाली आता, जाऊ दे आता, राहिले आता महिना 15 दिवस.
ठसका, तिथं ठसका जायला ना हवा यायला जागाच नाही.
झाली भाजी आहे ना?
झाली आता याला झाकून ठेवलं ना 5 मिनिटं तर पाणी टाकायचं काम नाही राहत नंतर मग.
हा,
आता मी ठेवू राहील याच्यावर झाकण.
हाफ गॅसवर आहे ना?
हा हाफ गॅसवर. आणि इकडे ठेवते चहा आपल्या सगळ्याला. आता झाली हो झाली सोनूची भाजी.
बर, कर मग चहा.
तुम्हाला बोलले होते ना त्या हळदीचं, तर याला केली मी डब्बी हळदीला.
चांगल्या डब्या कर, तिन्हीच तिन्ही सारख्या.
नाही नाही सध्या दोन चांगले आहे ना फिट्ट.
चांगलं दिसेल ना ते. आता आता काय करू आपण माहिती का, भरण्या वगैरे सगळं व्यवस्थित करू, चांगलं दिसतं.
मग आपल्या इथं ते रियांचं दुकान आहे ना, तिथं जाणार आहे मी, तिथं ऑफर चालू राहते.
मी कपाट उघडत होतो, असे पडून गेले सगळे कपडे खाली.
आज कपाट आवरून घ्या का सोनूच मम्मी.
हा आवरते आज कपाट सगळं आवरलं की एक एकच कप्पा आवरणार आहे मी, माझ्याकडून जास्त नाही होत सोनू समोर सांभाळून.
तर समूह आली पा बाहेरून हिंडून. काय काय मी पाहतो मम्मीचं आवरलं का? का ग लेकरू आलं बाहेरून हिंडून.
मी आता चहा पिल्यावर तिलाच घेते, मग आत्या चहा पिन आणि सोनू चहा पिन, तर मग त्याच्यामुळे अगोदर चहा पिऊ राहिली मी.
तर इकडं चालू आहे सोनूची देवपूजा. तर आज आरूचा पहिला दिवस आहे पा, ती शाळात चालली पा, तिला किती जणी आहे वाटी लावाला. बेस्ट ऑफ लक बाई.
बेटा कोणाला मारू नाही तिथं, हा भांडण नाही आणू, चांगला अभ्यास करा.
आणि भांडणं आलो नाही घरी. हा,
बाय कर समूला लवकर येते म्हणा मी 3 वाजता. बाय कर.
डबा कुठे तो जेवणाचा? पाणी
आज डब्बा पाणी चालवलेलं आहे, आज अजून नाही भेटले.
पुस्तकं नाही आहे ना? वया पुस्तक पेन नाही का?
या काय ना
आहे का? तर जा मग बाळा. हा
जा दादा ती आता रोज संगत जाणार आहे.
हाव का?
हा
माय बी करू.
हा, मग नेऊन सोडते ना, आजचे दिवस नवीन दिवस आहे ना.
हा जा मग.
चला.
आई आहे ना मम्मी, हा जाऊ दे, आजचे दिवस पहिला दिवस आहे. आज तिची मम्मी बी चालली पा.
चाल ग.
बाय आरू. ती माग पाय ना.
जाऊ दे, चाल.
शाळेत
हा, काय म्हणलं?
शाळा चांगलं आहे तिला लहान एखादा परेशान केलं असतं,
आहे का नाही? काही काही लेकर रडते.
पहिल्या दिवशी किती कोणतं तुला हाऊस होती बाहेर जायची.
परेशान केलं असतं. ती किती खुश झाली लगे, मला म्हणते मी चालली.
पाहू आता नंतर रडते काय तर.
रडत नाही ती.
नाही रडणार हो, इथं बी ती खेळायला
नाही ना? नाही.
तिला आताच रडली असती ती, अंकल जाणार असतं ती नसतं रडत.
तिथं खेळायला
हा.
गेली. तर गेली पण आता ही आमची आरू शाळात आज 3 वाजता आल्यावर दाखवन मी तुम्हाला. तर तिला कसं वाटलं शाळामध्ये, करमलं की नाही करमलं म्हणून.
हा, आणि ही तू नाही जात का ग शाळात?
ही
समू, तू नाही जात का शाळात?
मी बालवालीत जाईन म्हणा.
बालवालीत जातीन का तू?
हा, मी बालवालीत जाईन म्हणा, मग डब्बा आणि म्हणा तुम्हाला.
चला घरात, तिच्या डोळ्यावर ऊन लागू राहिलं तिला.
चला चला.
बहीण अन दाजी आलते आज. हस ना गीता बाई. हे दाजी बॉय बा मै. राम राम दाजी.
राम राम.
काय चालले काम गे मग?
कामं चालू आहे रोज मजुरी.
हा, आणि वावरात काय यंदा?
मका.
ठोकमाल आमच्यासारखंच केलं तुम्ही, ठोकमाल लावून द्यायचं, बाकीचे काम पाहायचे.
हां हां. आणि हां, विदाऊट.
बरोबर आहे. तर आता वाजले पहा 10:45. ही सोनूच्या मम्मीची भाजी. काय क्वालिटीच करेल माये?
शेपूची भाजी.
ह्या लहान्या बघून्यात काय आहे?
शेपूची भाजी.
ही शेपूची भाजी आहे अशी?
हा, पतली होती ती.
ती तर वर्णावानीच दिसू राहिली.
हा, मग पतलीच केली ती.
अरे नाही, मी दुसरंच पाहिलं.
अहो माझ्या 2 भाज्या झालेल्या आहे.
हा,
माझ्या 2 झाल्या भाज्या. मी इकडे खोबरेज केली ना आता, तिकडे शेपूचं पाणी काढलं.
हा.
अच्छा, तो या दोन्ही भाज्या आहे ना.
हा,
तर ही मायना बेसन पिठात शेपूची भाजी केली आणि याच्यात चपात्या भाकरी,
हा, शाळूच्या भाकरी आहे आणि ते.
शाळूच्या भाकरी आणि चपात्या केल्या आहे ना.
हा.
तर माय पहा आज कशी दिसू राहिली.
हा, गावाला चालली मी.
कोणत्या गावाला चालली?
वर खेड्याला.
कधी येणार आहे आता?
आता 2-3 दिवसांनी येईन ना.
अच्छा, पण तुझ्या बहिणी तर तुला इथंच भेटल्या काल, मग तू कशाला चालली?
हा. चालली ते रडकी वळण होती तर मग अजून तर मग एकदा ये एकदा ये म्हणजे तर मग चालली.
हा, तर मामा वारले होते पाठीमागं, तर त्याचं ते राहिले आहे ना.
हा.
तर माय आज आता चालली, आता 2-4 दिवस लोड इकडं आहे.
हा.
आणि पाहुणे येणार आहे आमच्या घरी पुन्हा,
उद्या जे आहे तर 2-3 दिवसासाठी आमचे मित्र आहे,
संगमनेरचे तिकडचे.
हा, तर ती जोडी येणार आहे आपल्याकडं, तर त्यायलाच लावू मग कामाला.
मग आता लावूनच पडणार आहे. त्या पोरगी घेईन मी काम करा
हा, त्याला चांगलं खाऊ पिऊ घालायचं, <laughs> कामाला लावायचं.
आणि कामाला लावायचं आहे ना.
<laughs> तर उद्या कळन तुम्हाला कोण येणार आहे. हो, आणि समूह झोपेलच आहे का?
झोपेल.
हा, झोपेली ती. सकाळी उठली होती घंटाभर, पण आज 2-3 दिवस झाले ना, तर ती दिवसा झोपती आणि रात्री झोपती आता निवांत अशी, म्हणजे घंटा 2 घंटेच खेळती आणि झोपेलच राहती.
हा, मस्त निवांत आहे ना. काल आमच्याकडं रील स्टार आरती आल्या होत्या त्या, तर ही झोपातच.
आरती जाधव. तिची खूप इच्छा होती हिल घ्यायची आणि नेमकं ती गेली असं 5 मिनिटांनी उठून लगे मस्त खेळायला लागली. त्यांनी किती वेळ तिने उठाच प्रयत्न केला पण ती काही उठली नाही.
तर ये मग मा जाऊन.
हा.
माय गेली पहा आता. जेवण केलं तर मायना?
हा, आत्याने जेवण केलं, आता आपण दोघं राहिलेले.
ठीक आहे, वाढ मग. ही शपूची भाजी
ही ज्वारीची भाकर. आज काही ठेसा गिसा नाही सोनूश पप्पा.
आणि कालच्या भांडाऱ्यातली बुंदी
उरलेली
स्वीट आयटम.
हे स्वीट आयटम.
एवढाच मेनू आहे का आज?
एवढाच मेनू आहे आज.
तर जेवण करून घेतो पहा आता मस्त. या मग न्याहारी करायला. म्या उभ्या उभ्या जेवून घेतलं किचन वाट्यावरच आणि ह्या जावा जावा बसल्या इकडं. काय भाजी करेल का तू?
वांग्याची.
वांग्याची. तर यायचे चालू आहे जेवण.
आणि तुम्ही स्वामिनीवर ध्यान ठेवा, आता पुढे बसले तो.
तर आता वाजले पहा 11:30 आणि आम्ही जरा चाललो. गटातून 20,000 रुपये घेतले, त्या आता ही चेक देऊ राहिल्या.
आणि चेक माझ्या नावावर राहील तर मग मी लागते बँकेमध्ये चेक मोडायला, तर जाऊन येतो अर्ध्या घंट्यामध्ये भोकरदनून, तोपर्यंत सीता तिच्यावर ध्यान देते. आलोच आम्ही लगेच.
हा सांभाळा, आम्ही येऊच तर हो. काय झालं आता 4 लाख रुपये खर्च झाला घराला, आता लोक पैसे गेले संपून. आता लाख 1.5 लाख रुपये बाहेरून पाहिजे. तर ही सभासद आहे एका गटाची, तर तिथून पैसे थोडेफार आता भेटू राहिले, थोडेफार महिन्याला भेटणार आहे.
हा,
1 लाख रुपये भेटणार आहे 1-2 महिन्यात. आणि आता ते देऊ राहिले 20,000 रुपये, तेवढे घेतो. तर चला.
तर त्यात बरंच काम होतं ना.
हा ना, मग ते काम क्लिअर होईल ना घराचं, नाही तर ते तसंच पेंडिंग राहील.
नाही नाही, काम करून घ्यायचं, दोन पैसे झाले चालते लोकांचे आपल्यावर, आपण फेडू उसने पासने, पण मग
हां मग हां हां मग हां चला चला मग.
काम करून घ्यायचं.
हां तर आलो पहा आम्ही भोकरदनहून. रडली का बाई?
नाही.
बोट चोकी पोरगी हायदर डोळ्यात पाणी.
आता रेडी, आता रेडी.
आत्ता रडली ना?
आधी मस्त खेळत होती मी आले तर मांडीवर तिच्या, आणि आपण गेलो लगेच उठली सोनचौपती, कारण एकावर लोक झोपणार, सकाळची झोपलेली होती ती,
हो का? आम्ही बिलकुल टाइमपास नाही केला, लगेच काम झालं घरी.
आणि लगेच आलं
बाहेर गेल्यावर एकच ध्यान राहतं की घरी पोरगी आहे, चला पटकन पहिलं घरी.
घरी पोरगी.
तर चला मग आजचा ब्लॉग थांबवू आपण या ठिकाणी. चला धन्यवाद, बाय.